Maratha आरक्षणासाठी मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू असलेल्या आंदोलनाची काय स्थिती आहे? मुंबईत होणाऱ्या एका मोठ्या आरोग्य क्रांतीची घोषणा कोणी केली? बीडमध्ये झालेल्या भीषण अपघाताने वातावरण कसे गंभीर बनले आहे? तसेच क्रिकेटच्या मैदानावर खेळाडूंच्या तुफान बाचाबाचीची आणि Nandurbarमध्ये साकारलेल्या केदारनाथ मंदिराच्या भव्य देखाव्याची गोष्ट, या सर्व आणि अशाच आणखी काही खास बातम्या जाणून घेणार आहोत आजच्या बुलेटिनमध्ये. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Maratha Aarakshan Andolan, आझाद मैदानावर आंदोलकांची गैरसोय, तरीही निर्धार कायम. Maratha आरक्षणासाठी Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू असलेल्या आंदोलनाला तिसऱ्या दिवशीही अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. पावसामुळे मैदानावर चिखलाचे साम्राज्य पसरले आहे, तर शौचालयांमध्ये पाणी नसल्यामुळे आंदोलकांची मोठी गैरसोय होत आहे. याशिवाय परिसरातील हॉटेल्स आणि खाऊगल्ल्या बंद असल्याने आंदोलकांच्या खाण्यापिण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. मात्र या सर्व गैरसोयींवर मात करत मराठा समाज आंदोलनावर ठाम आहे. काही आंदोलकांनी तर स्वतःच नाश्ता तयार करून परिस्थितीवर मात केली आहे. सरकारकडून ठोस आश्वासन मिळत नसल्याने आंदोलकांमध्ये नाराजी असून येत्या काळात सरकारवर आणखी दबाव वाढण्यासाठी रस्त्यावर उतरण्याची तयारीही दर्शवण्यात आली आहे. मुंबईत साकारणार भव्य मेडिकल सिटी, नीता अंबानी यांची मोठी घोषणा. रिलायन्स फाउंडेशनच्या संस्थापक नीता अंबानी यांनी मुंबई आणि महाराष्ट्रासाठी एक मोठी घोषणा केली आहे. लवकरच मुंबईच्या मध्यवर्ती भागात 2000 बेड्सची एक अत्याधुनिक मेडिकल सिटी उभारली जाणार आहे. या भव्य वैद्यकीय प्रकल्पात आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल आणि सर्व प्रकारच्या प्रगत वैद्यकीय सुविधा उपलब्ध असतील. यासोबतच वैद्यकीय शिक्षण देण्यासाठी एक मोठी महाविद्यालयही या कॅम्पसमध्ये सुरू केली जाईल. हा प्रकल्प मुंबईतील आरोग्य सेवेला एक नवीन दिशा देईल आणि तंत्रज्ञानाच्या मदतीने आरोग्य सेवेचे एक नवीन युग सुरू होईल, असे नीता अंबानी यांनी सांगितले आहे. बीडमध्ये भीषण अपघात, कंटेनरने चिरडल्याने 4 जणांचा जागीच मृत्यू. बीड जिल्ह्याला आज सकाळी एका भीषण अपघाताने हादरवून सोडले. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील नामलगाव फाट्याजवळ सकाळी 8 वाजताच्या सुमारास हा अपघात घडला. भरधाव वेगात असलेल्या एका कंटेनरने रस्त्यावरून चालणाऱ्या 6 पादचाऱ्यांना जोरदार धडक दिली. या 4 जणांना जागीच मृत्यू झाला, तर 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. हे सर्व लोक पेंडगाव येथील एका धार्मिक कार्यक्रमासाठी पायी जात होते असे समजते. घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी तातडीने मदत कार्य सुरू केले आणि जखमींना बीडच्या जिल्हा रुग्णालयात दाखल केले. पोलिसांनी कंटेनर चालकाला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे महामार्गावरील वाहनांच्या वेगावर नियंत्रण ठेवण्याची मागणी पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे. DPL 2025 क्रिकेटच्या मैदानात राडा, नितेश राणा आणि Digvesh Rathi यांच्यात बाचाबाची. क्रिकेटच्या मैदानावर खेळाडूंचा आक्रमक वृत्तीची चर्चा नेहमीच होते, पण दिल्ली प्रीमियर लीग म्हणजेच DPL 2025च्या एलिमिनेटर सामन्यात जे घडले ते पाहून सारेच अचंबित झाले. वेस्ट दिल्ली लायन्स आणि साऊथ दिल्ली सुपरस्टार यांच्यातील सामन्यादरम्यान वेस्ट दिल्लीचा कर्णधार नितीश राणा आणि साऊथ दिल्लीचा खेळाडू Digvesh Rathi यांच्यात जोरदार वाद झाला. चेंडू थांबवण्याचा एक क्षुल्लक कारणावरून सुरू झालेली ही शाब्दिक बाचाबाची इतकी वाढली की ती हाणामारीपर्यंत पोहोचली. पंचांनी वेळीच मध्यस्थी केल्याने पुढील अनर्थ टळला. या वादानंतर नितेश राणाने आपला संयम ढळू न देता शानदार 134 धावांची खेळी घेतली आणि आपल्या संघाला विजय मिळवून दिला. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. नंदुरबारच्या मंडळाने साकारले श्री केदारनाथ धाम, 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन घडवून भाविकांना केले मंत्रमुग्ध. यंदाच्या गणेशोत्सवात Nandurbar शहरात धार्मिक आणि कलात्मक देखाव्यांची भव्यता पाहायला मिळत आहे. याच परंपरेला साजेसा असा एक अनोखा आणि आध्यात्मिक देखावा शहरातील संत कबीरदास व्यायामशाळा मंडळाने साकारला आहे. मंडळाने थेट श्री केदारनाथ धाम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती उभी केली असून हा देखावा Nandurbar शहरातील भाविकांसाठी विशेष आकर्षण ठरत आहे. या देखाव्याचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे मंडळाने केवळ मंदिराची प्रतिकृतीच नव्हे तर त्यामध्ये भारतातील सर्व 12 ज्योतिर्लिंगांच्या पिंडी देखील साकारल्या आहेत. त्यामुळे एकाच ठिकाणी केदारनाथ धामच्या दर्शनासोबतच सर्व 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेता येत असल्याने भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. मंडळाच्या या अभिनव उपक्रमाचे सर्व स्तरावरून कौतुक होत असून हा देखावा पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत आहे. सुपर हिरो मिराईच्या ट्रेलरने वाढवली प्रेक्षकांची उत्सुकता. हनुमान सारख्या सुपरहिट चित्रपटानंतर अभिनेता Teja सज्जा पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर झळकण्यासाठी सज्ज झाला आहे. त्याच्या आगामी पॅन इंडिया चित्रपट मिराईचा ट्रेलर नुकताच रिलीज झाला असून प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. मिराई हा एक सुपर हिरो चित्रपट असून यात Teja सज्जा एका योद्ध्याची भूमिका साकारत आहे, जो अलौकिक शक्ती प्रदान करणाऱ्या 9 पवित्र शास्त्रांचे रक्षण करतो. या चित्रपटात अभिनेता मनोज मंजू अँटागोनिस्टची भूमिकेत असून याच्यातील ही लढाई अधिक रोमांचक होणार आहे. 12 सप्टेंबर 2025 रोजी हा चित्रपट जगभरात 8 भाषांमध्ये प्रदर्शित होईल. ट्रेलरमध्ये दिसणारी प्रभावी VFX आणि पार्श्वसंगीत चित्रपटाची भव्यता दर्शवते आहे. तर मित्रांनो, ही होती आजची बुलेटिन. आजच्या बुलेटिनवर तुमचे काय मत आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.